नमस्कार मित्रांनो, SVC Classes Techमध्ये आपलं स्वागत आहे. जर आमच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. मित्रांनो, 12 तारीख होऊन गेलेली आहे, तरी पण एसटी महामंडळाची जाहिरात आलेली नाही. त्याबद्दल मला बरेच मॅसेज वगैरे आलेले आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की ही जाहिरात मित्रांनो 12 तारखेला येणार होती, पण काय कारण आहे ती मला पण सांगता येणार नाही आहे. पण याच्या अगोदर जे एक परिपत्रक निघालं होतं ते तुम्हाला मी दाखवतो की ते परिपत्रकामध्ये सांगण्यात होतं की जे आगाराकडे जी जागा आहे तर रिकाम्या किंवा रिक्त, त्यासंबंधी सविस्तर माहिती तुम्ही परिवहन अधिकाऱ्याला देण्यात सांगण्यात आलेलं होतं, जे एसटी महामंडळाचे असतील त्यांना. पण ती परिपत्रक झालेलं 6 जानेवारीला ते आलेलं होतं, तोपर्यंत सर्व माहिती कलेक्ट झालेली असेल असं त्यांना वाटलं आणि 12 तारखेपर्यंत म्हणजे जी कालची तारीख गेलेली आहे तोपर्यंत ते ही जाहिरात रिलीज करतील असं वाटलं, पण जाहिरात मित्रांनो झालेली नाही आहे. पण काळजी करण्याचं कारण काही नाही आहे. आजची 14 तारीख जरी असली तरी येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ही जाहिरात नक्कीच तुमच्या नजरेस पडेल. जास्त काळजी करण्याची गरज नाही मित्रांनो. 12 तारीखला जाहिरात आली नाही काय झाले, ती नक्कीच लवकरात लवकर जाहिरात म्हणजे 1-2 दिवसामध्ये तुमच्याजवळ येईल. काळजी करण्याचं काही कारण नाही. त्याचा प्रूफ म्हणून बघा, मी तुम्हाला एक दाखवतो हे परिपत्रक, त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरमध्ये हे दिसू शकते की कशा प्रकारे माहिती तिथे मागवली गेलेली आहे.